नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News मराठी. आता विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रियेचे धडे शाळा महाविद्यालयात इलेक्टोरल लिटरसी क्लब स्थापणार. उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लोकशाही प्रक्रिया व मतदानाबाबत जाणीव जागृती करण्यासाठी शाळा आणि महाविद्यालयात इलेक्टोरल लिटरसी क्लब स्थापण्याचे निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत. त्यासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी व शाळांनी प्रयत्न करावे, असे आवाहन मतदार नोंदणी अधिकारी तथा महसूल उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव यांनी आज येथे केले. अकोला पश्चिम मतदार नोंदणी अधिकारी कार्यालयातर्फे नियोजन भवनात आयोजित कार्यशाळेत त्या बोलत होत्या. सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी सुनील पाटील, नायब तहसीलदार गणेश वाठुरकर यांच्यासह मतदारसंघातील बी एल ओ, पर्यवेक्षक, मुख्याध्यापक, शिक्षक आदी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.